नमस्कार, मी मुख्य व्यवस्थापक क्रांती बायोटेक आज आपल्या पुढे घेऊन आलो वातावरणातील बदल. मी मागे बोललो होतो की विदर्भात आणि अख्ख्या महाराष्ट्रात जी थंडी चालू होईल, सात अंशाच्या खाली पारा घसरेल. आज मी आपल्याला सांगू इच्छितो की दिनांक तेवीसपासून वातावरणात उष्णता वाढणं चालू होऊन जाईल. ते तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते तीन जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत, वार शुक्रवार येतो तीन जानेवारीला, त्या दिवसापर्यंत वातावरणामध्ये गरमी फार मोठ्या प्रमाणात येईल. मधात अठ्ठावीस एकोणतीस तारखेला अमावस्या पण येत आहे. आपणास सांगू इच्छितोय, मी समीर कारेकर आपल्या पुढे हे वातावरणातले जे बदल घेऊन आलो आहेत त्यात तीन जानेवारी दोन हजार चोवीस रात्रीपासनं वातावरणामध्ये जो बदल होईल, अतिशय कडक थंडी, ज्याचा टेम्परेचर हे सात डिग्रीच्या खाली. हे काय बोलतो वाक्य बघा, सात अंश खाली एवढं कमी टेम्परेचर येणार. ही रेकॉर्ड ब्रेक थंडी पहिल्यांदा विदर्भात महाराष्ट्रामध्ये जाणवेल. आणि ही थंडी यावर्षी जो वातावरणातील बदल आहे तो त्यानंतर चौदा तारीख येणार, चौदा जानेवारी येणार. चौदा जानेवारीला मकर संक्रांत झाल्यानंतर ती ती ऊन वाढत आहेत. पण मी यावर्षी सांगू इच्छितोय की जानेवारी महिन्यातही थंडीचा प्रकोप मोठ्या प्रमाणात राहील. सोबतच फरवारी, मार्च आपल्याला उन्हाची तीव्रता मार्चनंतर जाणवण्यास सुरुवात होईल मोठ्या प्रमाणात. आणि ह्या गोष्टी का गरजेच्या आहेत सांगणं, कारण शेतकरी त्या त्या पिकाचं नियोजन त्या त्या पद्धतीने करेल. वातावरणात थंडी वाढली तर त्याचा उत्पादनातसुद्धा मोठ्या प्रमाणात काही पिकांमध्ये वाढ होऊ शकतं, पण काही पिकांमध्ये त्याचा साईड इफेक्ट पण आहेत. मानवी शरीरावर सुद्धा त्याचा काही गोष्टी. पण यावर्षीचं जे वातावरण आहे ते सांगू इच्छितोय, मार्च महिन्यानंतर उन्हाचा तडाखा सुद्धा मोठ्या प्रमाणात जाणवेल. आणि हा उन्हाचा तडाखा, ही आता वाढलेली तीन जानेवारी नंतर वाढलेली थंडी, या सगळ्यांचा अभ्यास करून मी आपणास सांगू इच्छितो की आपण आपल्या पिकाला रेकॉर्ड ब्रेक म्हटलेलं आहे मी, रेकॉर्ड ब्रेक पडलेली थंडी. आपण आपल्या पिकाला योग्य ते नियोजन करावं. आपणास अधिक माहिती पाहिजे असल्यास आमच्या यूट्यूब चॅनलवर जावं किंवा मला स्वतः माझा मोबाईल नंबर आहे त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरावर फोन करा. मी याच्यासाठी सांगू शकतो की आपणास त्याचं नियोजनसुद्धा, त्या त्या पिकाचं नियोजन कसं करावं याविषयी माहिती आपणास देऊ. सांगायचं झाले की वातावरणामध्ये दरवर्षी थंडी चार पाच दिवस, मागल्या पाच सहा वर्षामध्ये बघितलं आहे की तीन चार महिन्यामध्ये फक्त चार पाच दिवस थंडी जाणवायची, नंतर उन्हाचा चटका जाणवायचा. पण यावर्षी थोडंसं वेगळं येते. हे दोन हजार चोवीस आणि पंचवीस लागतंय, हे जुळं वर्ष म्हणता येईल की याच्यात ते डिसेंबर महिन्यात पडलेली थंडी आणि आता जानेवारी लागायच्या अगोदर जो वातावरणातला बदल होतोय, या गोष्टीमुळे तुमच्या माहितीसाठी सांगतो आहे की या वर्षी रेकॉर्ड ब्रेकच थंडी राहील. आणि प्रत्येकाने आपले उलनचे कपडे आणि पांघरांचे हे चांगले जपून ठेवा, कारण आतापर्यंत डिसेंबर महिन्यात जी थंडी पडली नाही त्यापेक्षाही भरीव अशी थंडी आपल्याला जाणवायला सुरुवात होईल. आणि सोबतच धुक्याची चादरसुद्धा काही ठिकाणी जाणवेल, कारण तीन जानेवारीपर्यंत ढगाळ परिस्थिती आहे आणि त्याच्यामुळे तीन जानेवारी नंतर जो मधला काही पिरियड आहे, धुके प्लस थंडी याच्यामुळे फार मोठं पिकांवर रोग आणि किडीचा प्रादुर्भावसुद्धा जाणवेल. आणि टेम्परेचर एकदम गरमीकडून एकदम थंडीकडे जाईल तर वातावरणात पिकांवर येणारे जे बदल आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहे आणि ते बदल पीक उत्पादन वाढीसाठी फायद्याचे की तोट्याचे, जर आपणास त्याचं प्रॉपर वे चांगल्या पद्धतीचं जर आपण नियोजन केलं आणि नियोजन करून त्याचा त्या थंडीचा वापर आपण उत्पादन वाढीसाठी जर केला तर मी सांगू इच्छितोय की शेतकऱ्यासाठी हे सुगीचे दिवस राहील. आणि शेतकऱ्यांनी याच्यासाठी आपलं योग्य ते नियोजन क्रांती बायोटेकशी सल्लामसलत करून घ्यावं. आणि क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान शेतकऱ्यांसाठी घेऊन आलेत नवीन नवीन पिकांची सुवर्ण संधी, विदेशी फळपिकं, विदेशी भाजीपाला, नवीन पिकांना मार्गदर्शन, सोबतच बाजारपेठ देण्याचं जे कार्य करतोय, सोबत त्याला लागणारं हवामानाचं सुद्धा आम्ही अंदाज वेळोवेळी शेतकऱ्यांना देतोय. आमचं लक्ष एकच, शेतकरी सुखी तर देश सुखी, आणि देश जर सुखी करायचा असेल तर शेतकऱ्याला मार्गदर्शन देणं काळाची गरज आहे. आणि एवढंच नव्हे तर शेतकऱ्याच्या मालाला भावसुद्धा भेटणं गरजेचं आहे मित्रांनो. त्याच्यामुळे प्रत्येकाने हा हा व्हिडिओ शेअर करा की शेतकऱ्याच्या मालाला जर भाव मिळेल, त्याचं कमी खर्चामध्ये जर उत्पादन वाढेल तर तो पण सुद्धा सुखी होईल बरं. मित्रांनो, मी रजा घेतो. मी समीर कारेकर, मुख्य व्यवस्थापक, क्रांती बायोटेक. धन्यवाद मित्रांनो.